गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज रविवार, आपण आलो रानात. नऊ वाजलेत सकाळचे, दहा वाजता लाईट येईल. आज दिवसपाळी. तर हे पाहू शकता तुम्ही पाठीमागं आपला हा खोडवा तुटून गेला होता. त्याच्यानंतर नाईलाज असतो आपल्याला, मी जसं सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, आपल्याला पाचट पेटवावी लागली. आणि हे तुम्ही पाहू शकता दोन्हीकडे बघा, अशा बगला मारून घेतलेल्या आहेत आपण. म्हणजे जुन्या ज्या मुळ्या असतात ते तोडण्याचं काम केलेलं आहे. काय होतं, बगला मारल्यानंतर ज्या जुन्या मुळ्या असतात ते साधारणतः एक दीड वर्ष झालं तशाच आहेत, त्याच्यामुळं त्या तोडायचं काम करावं लागतं. त्या तोडल्या की नवीन मुळ्या परत चालू होतात. थोडंसं रान मोकळं होतं, ऑक्सिजन घ्यायला मुळ्यांना थोडंसं बरं पडतं. थोडंसं जो सूर्यप्रकाश आहे तो खोलवर जातो आहे जरा, मुळ्या मोकळ्या होतात आणि नवीन मुळ्या पटकन चालू होतात आणि त्याच्यामुळं थोडीशी ग्रोथ पटकन खोडवायची चालू होती. त्याला एक बगलेला आता हे जे आहे एका बाजूला जर आपण खताचा एक रासायनिक खताचा डोस देणार नंतर, आज ॲक्च्युली आपल्याला रासायनिक खताचा एक डोस द्यायचा होता, पण काय झालं आहे रान अजून ओलं आहे. ट्रॅक्टरवाला पण म्हटलं आपला की रान ओलं आहे, त्याच्यामुळे शक्यतो ते तुम्हाला मी पाठीमागच्या कॅमेऱ्यात दाखवतो म्हणजे थोडासा अंदाज येईल. हे जर पाहिलं ना तर हे बघा, नाही का असाच गट्टू बनतोय, म्हणजे रान अजून ओलं आहे सगळं. हे बघा तुम्ही, हे बघा रान ओलं आहे अजून चांगलंच. तर माझा पण तोच विचार होता की थोडंसं अजून एक तीन चार दिवस लांब व्हावं. फुटायला सुरुवात झालेली आहे खोडवा, हे असं तुम्ही पाहू शकता. आणि जे वरती आले होते ते पण ऊस तोडलेले आहेत. ऊस म्हणजे कांड्याच्या वरती आले होते ते बुडकं छ छाटणी पण बऱ्यापैकी झालेली आहे. पण काय थोडंसं मजुराचं मजूर मिळत नाही, त्याच्यामुळे जेवढं जमल तेवढं केलं आहे, आईनंच केलं आहे आपल्या. फुटवा चालू आहे, बघू आता कसं होतं आहे नियोजन. ह्याला आपल्याला एक रासायनिक खताचा डोस द्यायचा होता. तर रासायनिक खतामध्ये आपण नियोजन असं करत होतो की एक D A P magnesium sulphate, एक रास एक संवर्धन, त्याच्यामुळं काय होईल थोडीशी कुठं आता ॲक्च्युली ऊस पेटवल्यामुळं काय खोडाळी वगैरे लागणार नाही, पण तरी म्हटलं थोडं संवर्धन टाकलं म्हणजे हुमणी बिमणी काय थोडीशी नंतर जरी झाली ती थोडीशी हुमणीला बरं पडतं संवर्धन. Magnesium sulphate D A P एक वीस एक किलो एम ओ पी टाकून भिजवायचं नियोजन होतं. पण चित्र काय ओलसर असल्यामुळं मला वाटतं थोडंसं एक चार पाच दिवस थांबावं, बघू कसं नियोजन होतं आहे. कांडे बघा मित्रांनो, इथून तिथून आपण कांडे ठेवलेले आहेत, गोळा केलेत आतमधले. हे तुम्हाला दाखवतो झूम करून, शेवटपर्यंत बघा, सगळ्या कांड्या जमा केलेल्या आहेत आपण.
दोन तीन टनाचा तर इथंच फरक पडला आपल्याला. उंदीर लागल्यामुळं हे सगळं, हे बघा ना साईज वगैरे कशी, पण उंदीर लागल्यामुळं सगळंच नुकसान झालं. हे बघा किती कांड्या आहेत, इकडं कांड्या आहेत, तिकडं वरती पण अशा पूर्ण कांड्या ठेवल्यात आपण. हे आईनं सगळं गोळा करून ठेवलेत कांड्या. त्याच्यामुळं आपल्याला एकरी जे उत्पन्न पाहिजे होतं ते कमी मिळालं. आपल्याला साधारणतः बहात्तर टनाचंच उत्पन्न मिळालं. एक ते एक महिनाभर लेट झाला आणि हे नुकसान आपण साधारणतः ऐंशीपर्यंत, अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी असं आपलं टार्गेट शंभर टक्के आपण अचीव केलं असतं यावेळेस. आपलं काय ड्रीप नाही किंवा काय नाही, पाटपाणी आहे, त्या मानाने आपण चांगले अचिव्हमेंट गाठली असती. पण हे तुम्ही बघा ना कांड्या, याच्यातच आपलं तीन चार टनाला, दोन तीन टनाला आपण शंभर टक्के मार खाल्ला. बघा हे भयानक परिस्थिती झाली. वरच्या इनामातला पण ऊस भिजला आहे, हे पाहू शकता. आणि आता कांड्या वगैरे चांगल्या, थोडंसं ऊन जास्त पडतंय ना आता, टेम्परेचर जास्त असल्यामुळे थोडीशी पानं, एक पाऊस पडत नाही तोपर्यंत पावसात चांगला ऊस होईल. काय वाढलाय तसा, लाईट आल्यावर पाणी. आता कांद्याने पण ग्रोथ घेतलेली आहे, साईज पण लागलेली आता वाढायला. काय थोडीशी भरलेली जमीन माती नाही या रानातली, त्याच्यामुळे आपल्याला अंदाज नव्हता कसं येईल, पण आलंय व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. काय ठिकाणी कसं होतं, नुसतीच पात वाढते आणि खाली कांद्याची साईज कमी राहते, पण आपलं नाही तसं झालेलं. कांदा पोसायला लागलेला आहे चांगल्यापैकी. गाण्यातला ऊस भिजवला काल मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही <clears throat> ओले, कारण तीन आठवडे झालो पण ऊस भिजावला नव्हता, वाढला होता भरपूर, तर चांगला गरगरीत भिजला आता. पंधरा दिवसाला आता पाळी द्यावी लागेल, कारण उष्णता वाढलेली आहे. पंधरा दिवसाला भिजावं लागेल.
गहू बघा मित्रांनो, काल भिजवलेला आहे गहू, वाळला होता भरपूर, अख्खा दिवस गेला भिजवायला. हे पाणी गरजेचं कारण आता गहू भरायला लागलेला आहे, त्याच्यामुळे हे पाणी फार गरजेचं होतं. आठ दहा दिवसाने अजून एक दुसरं पाणी देऊ शेवटचं, पाण्यात पाणी, नाही तर काय होईल त्यावेळेस पडण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यासाठी जास्त लांबून चालणार नाही. साधारणतः पाच पाणी झाली, सहावं एक शेवटचं पाणी दहा पंधरा दिवसांनी देऊन टाकू, दहा दिवसांनी. ते तिथं आपल्या मोटर विहीर ह्याचा पाईप फाटलेला विहिरीचा, हे बघा. तर तिथं काय झालं, पाईप चेंबलाय. पाईप चेंबल्यामुळं उन्हात आणि हे पाईपात त्याला क्रॅक पडलाय. बघू तिथं एक आपण लोखंडी येल घेतलेला आहे आता, लोखंडी येल मारून ते नियोजन थोडंसं करावं लागेल आपल्याला. हरभरा पण भिजवायचा आहे. बंधुराजांनी घेतलंय भुईमुगावरती पाणी. गाठे पण आलेत आता याला, पाहू शकता तुम्ही, गाठे भरायला लागलेले आहेत. हे बघा असे. याला एक झिरो बावन्न चौतीचा थोडासा एक स्प्रे दिला तर हरभरा चांगला भरेल. कांद्यावरती चालू केलं होतं मित्रांनो पाणी. आपण गेलो होतो जरा शिरवळला, एक जणाची साखरपुडा होता, तो झाला आणि झाले आता कांदे भिजवून झाले. आता खाली उसाव सोडले, बंद होईल आता खाली सोडलं की. झालं, बंद झालं. खाली ऊस बघू किती झाला आता.
नगर यांच्याकडून शंभर रुपये.
मित्रांनो आपण आलोय वीरला. वीरची यात्रा चालू झालेली आहे. हे देवस्थान मंदिर आणि गर्दी भरपूर आहे.
राघू कंजारे यांच्याकडून.
तरी आपली काळूबाई, कोसंबीची काळूबाई माता, आज यात्रा चालू झालेली, त्याच्यामुळे आपण आलो होतो मंदिरात निवद वगैरे घेऊन.